हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आणि आज ना सकाळी क्लास चालू आहे, त्याच वेळेला मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. कारण मला काही प्रश्न आलेले की मी कोणत्या स्टँडर्डचा क्लास घेते, त्यानंतर क्लास घ्यायचा असेल तर कशाप्रकारे सुरुवात करायला हवी, तर असे ना काही कमेंट्स आलेले होते. कारण मी माझ्या ब्लॉगमध्ये सांगत असते आणि दाखवत पण असते की मी ट्युशन्स घेते, क्लासेस आहेत माझे. तर मी म्हटलं चला आज त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊया, म्हणून मी सुरुवात केलेली आहे क्लासपासूनच. तर इथे सकाळचा 9चा बॅच आहे आणि त्याआधी माझी जेवढी कामं असतात ना ती सगळी मी आवरून घेते. कारण फक्त होममेकर नसून मी एक ट्युशन टीचर पण आहे. मी स्कूल टीचरसुद्धा होती आणि नंतर मग काही माझ्या घरचे प्रॉब्लेम्स असतात, माझ्या मुलांकडे लक्ष देण्यासाठी वगैरे करून मी नंतर मग जॉब माझा सोडला आणि नंतर मी ट्युशन्स कंटिन्यू केले. आणि 2024 म्हणजे यावर्षी माझ्या क्लासला 20 वर्ष कंप्लीट झालेली आहेत आणि खूप आनंद वाटतो या गोष्टींचा. आणि असं वाटतही नाही की मी 20 वर्षांपासून क्लास घेते. प्रत्येक वर्ष हे मला नवीन आणि खूप असं चांगलं वाटतं. तर आतासुद्धा मी तुम्हाला थोड्या गोष्टी अशा शेअर करणार आहेत की कशाप्रकारे क्लास घ्यायचा आणि जर घ्यायचं असेल तर कशाप्रकारे सुरुवात करायचं, मुलांना कशाप्रकारे शिकवायला हवं की जेणेकरून आपल्याकडे मुलं यावीत. तर या छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत ना, ज्या तुम्हाला हव्या होत्या त्या मी देणार आहे. आणि माझं शिक्षण किती आहे आणि मी कोणत्या स्टँडर्डपर्यंत शिकवते ते सुद्धा मी तुम्हाला डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जसं मी गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये सगळं पुढचं डिटेलमध्ये सांगणार आहे म्हणून. तर आता स्पेशली बसून व्हिडिओमध्ये बोलणं म्हणजे तेवढं काही मला पॉसिबल नसतं, कारण 11 साडेअकरापर्यंत माझी सकाळची मुलं गेली ना की त्याच्यानंतर माझं लगेच घरातलं काम सुरुवात होतं. म्हणजे जेवण खाणं आहे, बाकीची वरची छोटी मोठी कामं आहेत, कपडे वगैरे आहेत, ते सगळं करेपर्यंतच मला ना 12:30 1 होऊन जातात, त्यापेक्षा जास्तही होतात. आणि जेवेपर्यंत आम्हाला 1:30-2 होतात. मग त्यानंतर पुन्हा माझा 3 वाजताचा बॅच असतो, ज्याच्यामध्ये मी मोठ्या मुलांना म्हणजे सेकंडरी स्टँडर्डच्या मुलांना शिकवते. तर त्यासाठी मला वेळ जो आहे ना तो सगळा पाहून काम करावं लागतं. तर आता मी नाश्ता बनवायला घेतलेला आहे, तर त्यासोबतच म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूया काही गोष्टी. तर मी 20 वर्ष झाली क्लास घेते ही तर मी तुम्हाला सांगितलंच, पण क्लास घेताना मी सुरुवात कशी केलेली तर ही गोष्ट मला सांगायला आवडेल. आणि प्रत्येकाला ना सुरुवात करताना स्ट्रगल करावंच लागतं आणि ती स्ट्रगल मीसुद्धा केलेली आहे. जरी मी शाळेमध्ये शिक्षक म्हणून जॉब करत होती आणि मी जॉब स्किप करून गोरेगावला राहायला जेव्हा आली ना त्यावेळेला माझ्याकडे एकही विद्यार्थी नव्हता. आणि मी जेव्हा नम्रता दर्शन लहान होते त्यांना मी शाळेत सोडायला जायची, त्यावेळेला मग आमच्याबरोबर ज्या येणारे जाणारे पॅरेंट्स असतात त्यांना मग मी सांगायची की मी क्लास घेते, मी टीचर म्हणजे होती, तर तुम्ही तुमच्या मुलांना माझ्याकडे पाठवू शकता. मग असं मी प्रत्येकांना म्हणजे जे कोणी माझ्या मैत्रिणी म्हणा किंवा अनोळखी पण असेल, जाता येताना भेटले की मी त्यांना बोलायची. आणि असं करत करत ना एक दिवशी माझ्याकडे एक विद्यार्थी आला, म्हणजे चौथीचा.
तर खूप आनंद झालेला मला की चला आपल्याकडे एक सुरुवात झालेली आहे. आणि प्रत्येक गोष्टीची सुरुवात असते ना ही खूपच छान असते, म्हणजे त्यापासूनच आपलं पुढचं पूर्ण डिपेंड असतं. तर यासाठी ना मी ज्यावेळेला एकच विद्यार्थी होता तरी मी खूप आनंदित होते, कारण त्यावेळेला मी माझ्या मुलांबरोबर त्याचा अभ्यास घ्यायची. असं करत करत 8 दिवसातच माझ्याकडे अजून एक मुलगी आली, जी मला वाटतं फर्स्ट स्टँडर्डची होती आणि तिला मग मी सुरुवात केली शिकवायला. असं करत करत ना माझ्याकडे मग मुलं यायला लागली. माझी एक आयडेंटिटी झाली सगळीकडे की मी टीचर आहे म्हणून. आणि आज आमच्या इथे तुम्ही कोणालाही विचाराल की टीचर कुठे राहते, तर तुम्हाला माझ्या घरापर्यंत पोचवतील. म्हणजे असं आहे, म्हणजे तेवढं आपल्याला करावं लागतं आणि हे करायला मला पूर्ण 20 वर्ष लागलेली आहेत. तर तुम्हीसुद्धा क्लास वगैरे घ्यायचा असेल ना, तर सुरुवातीला तर आपण काय शिक्षण आहे, आपण काय करतो, कोणते सब्जेक्ट तुम्ही घेणार, ते सगळं डिसाईड करायचं आणि त्याप्रकारे मग सुरुवात करायची. जेणेकरून तुम्हाला प्री प्रायमरी म्हणजे ज्युनियर की सिनियर घ्यायचं आहे किंवा फर्स्ट टू फोर्थ स्टँडर्ड फक्त शिकवायचं आहे किंवा मग सेकंडरी स्टँडर्डला शिकवायचं आहे किंवा दोन्ही शिकवायचं आहे, ते आधी डिसाईड करायचं. त्याची जी पुस्तकं आहेत ती तुम्हाला आधी रिफर करायची. त्यानंतर आपल्याला पोर्शन जो शिकवायचा आहे तो सगळा माहीत असायला हवं. असं नाही आहे की मुलं क्लासला येणार आणि तेव्हा आपण करणार, तर आपण आपला स्वतःचा अभ्यास आधी करून घ्यायला हवा, त्यानंतर आपण शिकवू शकतो. कारण शिकवताना ना धड्यातली जे काही प्रश्न असतात, काही माहिती असते, ती मुलं अचानक आपल्याला विचारतात आणि ॲज अ टीचर ना आपल्याला त्या गोष्टी सगळ्या माहीत असायला हव्यात. तर त्यासाठी आपलं प्रिपरेशन असणं खूप गरजेचं असतं. तर तुम्ही तुमच्या आजूबाजूला शेजारी राहणाऱ्यांना वगैरे सांगू शकता की असं मी क्लास चालू करत आहे, तुम्ही मुलांना पाठवा. आणि त्याप्रकारे मग ज्यांना आवड असेल ते तुम्हाला पाठवतील. सुरुवातीला तुम्ही तुमच्याकडे मुलांना असंच बोलवा, बसवा, थोडंफार त्यांना शिकवा. मॅथ्स वगैरे सब्जेक्ट्सना मुलांचे वीक असतात, तर त्यांचं मॅथ्स वगैरे घेत चला. मग पॅरेंट्सला कळतं की हो आपलं मूल त्यांच्याकडे जातं आहे तेव्हापासून थोडं इम्प्रूव्हमेंट झालेलं आहे. मग ते तुमच्याकडे त्यांच्या मुलांना पाठवतील आणि त्यांच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा सांगतील तुमच्याबद्दल. आणि असं करून ना मग तुमच्याकडे क्लासची मुलं यायला सुरुवात होईल. कारण मला काही कमेंट्स ताईंनी केलेले की आम्हाला सुरुवात करायची आहे क्लास, पण कसं सांगायचं आणि काय कळत नाही. काहीही टेन्शन घ्यायचं नाही, बिंदास कोणी भेटेल त्यांना सांगायचं की मी क्लास चालू केलेले आहेत आणि तुम्ही आधी काय करत असाल किंवा तुमचं काय शिक्षण आहे बिंदास त्यांना सांगायचं आणि मग आपलं सुरुवात करायची. आणि असं नाही आहे की क्लास घेण्यासाठी तुम्हाला काही अशी मोठी जागा लागते, तर आपल्या घरातच आपण ते घेऊ शकतो. आणि हो, क्लास घेण्यासाठी तुम्हाला कोणतं भांडवलसुद्धा लागत नाही. फक्त 10 रुपयामध्ये आपण भांडवल देऊन पूर्ण क्लास सुरुवात करू शकतो. 10 रुपये लागतात ते कशाचे, तर फक्त तुम्हाला 2 पेन्स हवेत. 5 रुपयाचे 2 पेन म्हणजे एक रेड पेन आणि एक ब्ल्यू पेन, बस एवढे आपले 2 हत्यार आहेत ज्याच्याने आपण मुलांना खूप चांगलं वळण शिक्षण देऊ शकतो.
तर नक्कीच मी म्हणेल की तुम्हाला आवड असेल तर तुम्ही सुरुवात करा. आणि याच्याशी रिलेटेड पण तुम्हाला अजून काही विचारायचं असेल ना, तर तुम्ही मला विचारू शकता. त्याचबरोबर मी कशाप्रकारे मुलांना शिकवते, करते ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. माझं एज्युकेशन चॅनल पण आहे, ज्याच्यावरती मी शिक्षणाचे व्हिडिओज घालते. एज्युकेशन व्हिडिओज असतात माझे, त्याच्यामध्ये मी 10वीपर्यंतच्या मुलांचीसुद्धा व्हिडिओज अपलोड करते. तर तुम्ही पाहू शकता ते सुद्धा आणि त्याच्याने सुद्धा तुम्हाला नक्कीच हेल्प होईल. तर चला, अशा प्रकारे मला म्हणजे ही गोष्ट ना सांगण्याची खूप दिवस झाले मला कमेंट आलेले आहेत. असं नाही दिवस, मला एक महिना होऊन गेला असेल, पण मी आज करेन व्हिडिओ सांगेन असं मी विचार करत करत ना मला काही वेळ मॅनेज होत नव्हता. आणि जून महिना जसा सुरुवात होतो ना तसं मग क्लासला सुरुवात होते. पॅरेंट्स येणं जाणं याच्यामध्ये मग माझे जास्त ब्लॉगसुद्धा मी शूट करत नाही. आणि आता जरा वेळ आहे, विसावा आहे, कारण आता पुढच्या महिन्यात म्हणजे जुलैमध्ये मुलांची एक्झाम चालू होणार. आता माझा रेग्युलर पोर्शन जो आहे ना मुलांचा तो चाललेला आहे. तर म्हणून म्हटलं की आज सुरुवात करूया आणि सकाळी क्लासपासूनच मी सुरुवात केली. आणि त्यानंतरचं हे माझं रुटीन आहे, जे स्वयंपाक पाणी वगैरे जे काय करायचं असतं ते सगळं. तर आज जेवणासाठी मी भेंडीची भाजी, आमटी बनवते. आणि नम्रता आहे ना घरी, तर नम्रताने मला भरपूर मदत केली आणि नेहमीच तिची मला मदत असते. त्याचबरोबर दर्शनसुद्धा आहे. तर मुलांचीसुद्धा तुम्ही काही करत असाल ना, तुमची मुलं जी आहेत त्यांचीसुद्धा तुम्हाला मदत घ्यायची असेल तुम्ही घ्यायची आणि त्यांनासुद्धा शिकवायचं कशाप्रकारे आपण सगळं हे करायला पाहिजे, कशाप्रकारे मॅनेज करायला पाहिजे. तेव्हा जाऊन त्यांनाही कळतं की कोणतीही गोष्ट सहज होत नाही. जे मी आज क्लासेस घेते तर हे घेण्यासाठी मी काय सहज, मला असं नाही की माझ्याकडे मुलं आली मी टीचर आहे म्हणून, त्यासाठीसुद्धा मला स्ट्रगल करावं लागलं, मला सांगावं लागलं. आणि हो, फक्त माउथ पब्लिसिटीने ना माझ्याकडे एवढी मुलं यायला सुरुवात झाली. आज माझ्या बॅचमध्ये नाही नाही म्हणता म्हणता 20-25 मुलं तर आरामात असतातच. म्हणजे आपलं एज्युकेशन देणं तेवढं चांगलं असेल तर मग मुलं, पॅरेंट्स <coughs> मुलं पण येतात. त्यांच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट पाहून जे पॅरेंट्स आहेत ना ते त्यांच्या मित्रमैत्रिणींना वगैरे सांगतात, त्यांची मुलं आपल्याकडे घेऊन येतात. तर अशा प्रकारे ना आपलं चांगलं होतं. तर I hope तुम्हाला आवडलेला असेल आणि याचा तुम्ही फायदा करून घेऊ शकता. अजून जुलै महिना अजून सुरुवात झालेला नाही आहे, जूनच आहे. तर काही पॅरेंट्स काय असतात की जूनमध्ये क्लासला पाठवत नाही. त्यांचं म्हणणं असं असतं की मुलांना काही एवढं शिकवलं जात नाही वगैरे आणि एक महिन्याची फी वाचवायची असते. तर यासाठी ना ते काय करतात की जुलैमध्ये डायरेक्ट पाठवायला बघतात. तर तुम्ही जुलैमध्ये सुद्धा क्लास चालू करू शकता आणि त्या अकॉर्डिंग तुमचा एरिया वगैरे कसा आहे ना ते पाहून तुमच्या फीला तुम्ही किती अमाऊंट घ्यायची आहे ते ठरवू शकता. त्याबद्दलसुद्धा जर तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करा, त्याच्यावरसुद्धा मी तुमच्याशी नक्कीच बोलेन आणि तुम्हाला सांगेन की किती फी वगैरे घ्यायला हवी आणि मी किती घेते. तर चला, तर माझा आता स्वयंपाक चालू आहे. ते भेंडीची भाजी फोडणीला द्यायची आहे आणि त्यानंतर डाळ, आमटी ते चाललेलं आहे. चपात्या वगैरे पण आहेत करायच्या.
आणि नम्रता तर करतच आहे, त्याचबरोबर मी सुद्धा माझं काम करते. सो आता नम्रताना पुढची भाजी जी आहे, मी तर आमटी बनवून घेतली, पण पुढची भाजी जी बनवायची आहे ना ते नम्रताला सांगितलेलं आहे, म्हणून तिने आता भाजी कट पण करून घेतली आणि तिची इथे फोडणी चालू आहे. आणि मी जरा आता म्हटलं चला वेळ आहे तर थोडं ना मला च्यवनप्राश मी आणून ठेवलेला आहे की इम्युनिटी पॉवर ना ती चांगली राहायला हवी म्हणून, तर ते मी खाऊन घेते आणि भेटते पुन्हा. बाय.